तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण एक व्हिडिओ बनवतो आहे, कारण की आपण एक 15 ते 20 दिवसापूर्वी ह्या शेततलाव तुम्ही जे पाठीमागं बघताय मी उभा राहिलेलो, हे शेततलावाचं आपण जे खांदलेलं दाखवलं होतं की शेततलाव आपण कशासाठी करायला लागलो. तर मित्रांनो, आपण आपल्या घराच्या भोवताली एक 3-4 वर्षापासून झाडं लावलेली होती आणि यावेळी दुष्काळ असल्यासारखं वातावरण आहे आणि पाण्याची कमतरता आमच्या झाडाला अशी भासू लागली, त्यामुळे आपण हे तलाव बनवला होता. ह्यामध्ये तुम्हाला थोडंफार पाणी दिसतंय. आपण 2 टँकर टाकले होते ह्यामध्ये आणि हे पाणी आपण झाडाला दिलेलं आहे. आणि काल थोडा अवकाळी पाऊस पण झाला, त्यानिमित्तानं आपण झाडाची पाहणी करणार आहोत. झाडं जे आहेत ते कसे आलेले आहेत, तर बरेच झाडं असे म्हणजे जळालेल्या अवस्थेमध्ये होते किंवा सुकलेले होते, तर ते आपण बघूया कसे आलेत. तर चला मित्रांनो, बघू शकता की हे नारळाचं झाड आहे आणि असे घराच्या इकडं पण बघू शकता तुम्ही की आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत, पण पूर्णपणे आपण यावर ब्लॉग बनवला नव्हता. हे संपूर्ण असे नारळाचे झाड आहेत आणि इकडं जर बघितलं तर आपण पाहू इकडे कसे झाड आहेत. तर या माझ्या पाठीमागं, आणि हे झाड तुम्ही बघू शकता, हे लिंबुणीचं झाड आहे, हे पण सुकलेलं आहे. तिकडे या. तर मित्रांनो, हे बघू शकता, हे मोसंबीचं झाड आहे, हे पूर्णपणे तुम्हाला हे वाळलेलं दिसतंय. तर मित्रांनो, हे वाळलेलं नाही, ह्याला पाणी कमी पडलं होतं, त्यामुळं हे वरचं जे भाग आहे ह्याचा पूर्ण वाळलेला आहे. आणि तुम्ही खाली बघू शकता, कॅमेरा पुढं की समोर एकदम हे दाखव, हे समोर या. तर हे बघू शकता तुम्ही की ह्याला पूर्णपणे असं हिरवं सगळं फुटलेलं दिसतंय, असे कोमाळे यायला लागलेत. तर अशा प्रकारे आपण पाणी दिल्याच्यानंतर सगळ्या झाडांची अवस्था अशी आहे, म्हणजे आपण जे पाणी दिलेलं आहे, जे तलाव केलं आहे ते पूर्णपणे असं फायद्याचं आहे. तर मित्रांनो, एवढे मोठे झाडं वायाला जाऊन देणं म्हणजे अवघड आहे मित्रांनो. हे सध्या बघू शकता जवळ या, तर ही पूर्ण पालवी फुटलेली तुम्ही बघू शकता. तर ज्यावेळेस आपण असं पाणी दिलं आहे त्यानंतर अशी पालवी फुटलेली आहे. तर मित्रांनो, आपण जे तलाव केलं आहे तर तलाव फक्त ह्या कारणासाठी केलं आहे. तुम्ही संपूर्ण बघू शकता इथं हे वातावरण, हे केळीचे झाड आहेत, हे पण बघू शकता तुम्ही. हे केळीचं पूर्ण ह्याला घड आलेला आहे. अशा प्रकारे हे सगळे आपले जे झाड आहेत, इथं केळी आहे, चिक्कू आहे, आंबा, हे बघू शकता तुम्ही. हे पायरी जातीचा आंबा आहे. तर ह्या आंब्याला अशा छोटासाच आंबा 1 वर्षाचा, ह्याला कैऱ्या लागलेल्या आहेत. तर एवढे मोठे झाडं वायाला जाऊन देणं आपल्याला एक तर झाडाची आवड आहे आणि त्यामध्ये असे झाडं जर आपण म्हणजे जळून जर दिले तर दिवसभर असं आपल्याला वाईट वाटायचं की आपण ज्यावेळेस ह्या बागामध्ये फिरायचो तर झाडं असे सुकलेले दिसायचे, तर ते झाडं बघून आपण पण सुकायचो. तर त्यामुळे मित्रांनो, आपण हे असं नियोजन केलेलं आहे. तर तुम्हाला हे नियोजन दाखवावं म्हणलं. बऱ्याच मित्राचे कॉल आले की तू तलाव केला, मग बाकीचं तलावामध्ये पाणी टाकलं का, दिलं का झाडाला, झाडं कशी आहेत काय, कारण झाडं आहेत तर आपण आहेत. तर चला अजून झाड आपण बघूया का ह्याच्यात. तर हे बघू शकता तुम्ही, हे पण झाड, हे झाड आहे अंजिराचं, वरती त्याला अंजीर लागलेले दिसतात. इथं पण बघू शकता, हे दाखव, हे जवळ या.
ते अंजीर बघू शकता तुम्ही, ते अंजिराचं झाड पूर्णपणे हे नुसती अशी काडी होती, आता ह्याला हिरवा पाला दिसतोय, पालवी फुटलेली. हे पण तुम्ही झाड बघू शकता. हे आंबा, केशर आंबा, हे बघा ह्याला कैऱ्या लागलेल्या आहेत. जवळपास ह्याला एक 500 ते 1000 कैरी होती या पूर्ण झाडाला. तर तुम्हाला हे दिसतंय, हे ह्याला कैरी नाही आहे, ह्याला कैरी नाही आहे, ह्याला कैरी नाही आहे. कारण ज्यावेळेस ह्याला पाणी कमी पडलं तर संपूर्ण कैऱ्या अशा छोट्या छोट्या ज्या कैऱ्या आल्यात पाणी नसल्यामुळं त्या गळून पडल्या ऑटोमॅटिक. आणि आत्ताची जी कैरी आहे बघायला हात जरी लावला एवढं वारं होतं, एका वाऱ्यात एकही कैरी पडलेली नाही. पाणी दिल्याच्या नंतर हे फायदे आहेत मित्रांनो. इकडे पण बघू शकता संपूर्ण असे झाड आहेत चक्कूचे वगैरे, या तुम्हाला दाखवतो. हे चक्कूचं झाड बघा, तर ह्याला पण एवढे चक्कू जवळपास 1000 ते 2000 चक्कू ह्या झाडाला आले होते. आणि तुम्ही बघू शकता खाली असे चक्कू पडलेले आहेत. तर हे चक्कू आपण पाणी नसल्यामुळं तोडून टाकले होते, कारण फळ असलं तर झाडाला पाणी जास्त लागतं. आपल्याकडे पाणी कमी होतं म्हणून हे सगळे फळं आपण तोडून टाकले होते खाली. पण आता बघू शकता पूर्ण झाड असं हिरवंगार झालेलं आहे. आणि हे सगळं आपण पाणी दिल्यामुळं आपल्याकडे एक बोरवेल आहे, त्या बोरवेलला आपल्याला एवढ्या झाडाला पाणी देणं म्हणजे शक्य नाही, त्यामुळं आपण काय केलं ते तलाव केलेला आहे. आणि हे झाडं सगळे जगवलेले आहेत. तर अजून 2 महिने जायचे आहेत, बघूया पुढं पाण्याचा काय प्रश्न आहे. सध्या आपण टँकर घेतो, तर त्या टँकरची किंमत आहे 2500, म्हणजे 12,000 लिटर पाणी आपण 2500 रुपयामध्ये विकत घेतो. सध्या आपण 2 टँकर घेतलेले आहेत. आता जवळ एका महिन्यात 2 टँकर टाकलेत आपण. आणि याआधी त्याला खांदायला ती ताडपत्री जी वॉटरप्रूफ आपण टाकली, त्यामध्ये आपण एक पाईप पण खरेदी केला आहे आणि एक मोटर पण खरेदी केला आहे. आपण जर आता नवीन बोरवेल इथं घ्यायचा म्हटलं तर जवळपास आपल्या एवढ्या शिवारामध्ये कुठंच बोरला पाणी लागलेलं नाही, 4-5 बोर फेल गेलेले आहेत. ते बघूनच आपण म्हटलं नगं, कारण जे आपल्याला 30-35 हजार रुपये खर्च करायचा आहे बोर घेण्यासाठी, आपण बोर घेतला फेल जर गेला तर काय करायचं, तर त्यासाठी आपण हा 30-35 हजार रुपये खर्च केला आहे. आणि ही जी एवढी माझी बाग आहे, ही बाग त्या म्हणजे त्या पाण्यातून सध्या भागत आहे. तर आपण इकडे भरपूर असे झाडं आहेत बघू शकता. तर इकडे साईडला पण आपण पाहू कसे झाडं आहेत काय. बऱ्याच मित्रांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या यूट्यूब चॅनलवरती किंवा फेसबुक पेजवरती पाहितलेलं आहे. ह्या वर्षीचं हे झाड आहे पेरूचं, ह्याला पण मस्त पेरू लागलेत. हे हादग्याचं झाड आहे. हे मोठं झाड तुम्ही जर बघितलं हे जांभळीचं झाड आहे. असे भरपूर झाड आहेत. आता तुम्ही इकडं पाहू शकता हे झाड आहे हे पेरूचं. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला हे पूर्ण असं वाटतं की हे जळलं आहे. तर मित्रांनो हे जळलं नाही, ह्याला नवजीवन आलं. हे फक्त पहिलं जे पानं होते हे पानं जळून गेलेले आहेत. तुम्ही जवळ येऊन बघू शकता. आता इथं बघितलं तुम्ही तर ह्याला कोमाळे आलेले दिसतात छोटे छोटे. हे बघू शकता तुम्ही, संपूर्ण कोमाळे आलेले आहेत. तर हे कोमाळे आता पाणी दिल्याच्या नंतर आले, तर हे झाड काय असं व्हायला नाही गेलेलं. आपण जर ह्याला पाणी जर नाही दिलं तर हे संपूर्ण झाड जळलं असतं. तर हे पाणी दिल्याच्या नंतर हे झाड वाचलेलं आहे. तर बऱ्याच शेतकऱ्याच्या शेतामध्ये असे झाडं असतात की आपण ह्याला जळलं म्हणून सोडून देतो. तर मित्रांनो त्या झाडाला जर आपण पाणी देत राहिलो तर ते झाड परत फुटू शकतं, हे संभव आहे. आपल्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता की आपण हे झाड वाचवलेलं आहे. तर मित्रांनो हे पण झाड तुम्ही बघा, तर हे जे झाड आहे तर हे सीता आपलं रामफळीचं झाड आहे मित्रांनो. हे सध्या झाडाची अवस्था ह्या आपल्या पेरूच्या झाडासारखीच होती आणि ह्याला आता ही सर्व अशी नवीन पालवी फुटलेली. तर हे बघू शकता की हे ज्यावेळेस असा पाऊस पडतो नवीन त्यावेळेस अशी पालवी फुटत असती. तर ती पालवी आत्ताच फुटलेली, कारण ह्याला कंटिन्यू पाणी तुम्ही बघू शकता असे आळी केलेले आहेत. आणि ह्यामध्ये आपण म्हणजे टिबक पण केलं होतं, पण बोरला पाणी कमी असल्यामुळं आपण संपूर्ण झाडाला टिबक देऊ शकत नाहीत. तर टिबकचं थोडंफार प्रमाणात आणि असे आळे करून त्यांना कंटिन्यू आपण एक 4-8 दिवसाला पाणी देतो. खालची जी वल आहे ती वल आपली हटत नाही, त्यामुळे हे झाडं असे फुटलेले आहेत. आणि इकडं पण बघू शकता तशीच अवस्था आहे, जे आपण त्या पेरूची आत्ता बघितली तशीच ह्या पण पेरूची, ह्याला पण म्हणजे फुटवे जे आहेत ते फुटायला लागलेले आहेत. हे जे बघितलं तुम्ही हे रामफळीचं, तर मित्रांनो आपण ज्यावेळेस असे रामफळ आले होते हे बघू शकता आता रामनवमी झाली, तर गेल्या वर्षी ह्या रामफळाला जवळपास एक 100 ते म्हणजे 125 रामफळ आलेलं होतं आणि ह्यावेळेस असे दोन चार आलेत ते पण असे सुकलेले आहेत. कारण जी अवस्था आहे सध्या दुष्काळाची अवस्था असल्याने ऊन भरपूर आहे, त्यामुळे ही अशी अवस्था आहे. पण आपण हे झाडं पूर्णपणे वाचवलेले आहेत. तर मित्रांनो इकडं तुम्ही संपूर्ण अशी झाडं जर बघितले तर हे संपूर्ण झाडं असे आहेत. तुम्ही म्हणता संपूर्ण जळाले का, जवळ या, ते संपूर्ण झाडं असे जळालेल्या अवस्थेमध्ये होते आणि ह्याला संपूर्ण असे प्रत्येक झाडाला असे कोमाळे आलेले आहेत सध्या. तर एकही झाड व्हायला गेलेलं नाही. आणि जे बाकीचे झाड आहेत तर इकडं जांभळीचे झाड आहेत, तुम्ही जर बघितलं तर इकडं असे ह्या साईडला जर बघा तुम्ही, ह्या साईडला तुम्हाला दाखवतो, हे बघितलं तुम्ही हे पूर्ण असं जांभळीचं झाड आहे. तर ह्या झाडाला जवळपास 2 वर्ष झालेत. तुम्ही हे बघितलं तर ह्या लाईनला आपले असे जांभळीचे झाड आहेत. आता हे झाडाला थोडं पाणी कमी लागतं, तरी पण हे झाडं पूर्णपणे सुकायला लागलेले होते. आता जर बघितलं तर ह्याचा पूर्ण पाला असा हिरवा झालेला आहे. तर ही सगळी किमया ते आपण केलेल्या शेततलावाची. चला अजून भरपूर झाड आहेत पुढं ते आपण पाहू. तर समजा आपल्या शेतामध्ये तुमच्या बाग असतात, त्याला आपण पाणी देण्यासाठी काय करतो की ती बाग सोडून देतो पूर्ण, असं म्हणजे वाळलं की आपल्याला वाटतं ती बाग पूर्ण जळाली. तर मित्रांनो जळालेली नसती, ह्या आतमधले जे खोड असतात पूर्णपणे हिरवे असतात, त्यांना पाण्याची गरज असते, ती पाण्याची वाट पाहत असतात. आपण जर त्यांना पाणी जर व्यवस्थित दिलं तर ते पुन्हा त्यांना जीवनदान भेटू शकतं. हा म्हणजे आपल्या इथं आपण केलेला प्रयोग आहे. आपल्याला वाटलं ते झाडं जळून गेलेले आहेत, तर मित्रांनो हे झाडं काय जळालेले नाहीत. तर इकडं बघा, हे सध्या मित्रांनो तुम्हाला आता दाखवलं होतं मी हे रामफळीचं. हे बघा, हे रामफळ जर बघितलं तर हे रामफळ हे आपण नर्सरीमधून झाड आणलेलं आहे. गेल्या वर्षी ह्याला पण असे 150-200 रामफळ आलेले होते. तर असं थोडंफार नुकसान झालं आहे. पण पुढल्या वर्षी तुम्हाला एक व्हिडिओच्या मी माध्यमातून दाखवीन की ह्या झाडाला आपण ह्या वर्षी वाचवलं तर पुढं कसं ह्याचं फळ येतं ते आपण पाहणार आहोत. पुढं आपण बघू, पुढल्या वर्षी तुम्हाला हे संपूर्ण बागाचा व्हिडिओ दाखवीन, हे बाग म्हणजे पूर्ण बाग कशी झालेली. आणि तुम्ही जर इकडं बघितलं तर इथं 2 झाडं होते पामचे, जे आपलं बॉटल पाम असतं, जे आपण एखाद्या गार्डनमध्ये किंवा पेट्रोल पंपावर पाहतो, तर असे झाड आहे तुम्हाला दाखवतो. हे संपूर्ण झाडं बघा, हे संपूर्ण झाडं असे फुटलेले आहेत. टोटल एकही झाड असं राहिलं. ह्याला तर बघा, ह्याला तर किती भारी फुटवा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे तर पूर्ण झाड हिरवं झालेलं आहे, पहिल्या नुसत्या काड्या होत्या.
अलीकडे. तर हे तुम्ही जर झाड बघितलं तर हे बॉटल पामचं झाड आहे. असेच झाडं आपल्या ह्या साईडला होते, तिकडे कॅमेरा फिरव, असेच झाडं त्या साईडला होते, 3-4 झाडं, ते संपूर्ण झाडं आपले जळून गेलेले आहेत. तर म्हणजे आपण पाणी न दिल्यामुळं ते झाडं संपूर्ण गेलेले आहेत. आणि हे तर तुम्ही बघितले केळीचे झाडं, हे असे फुलांचे फळांचे संपूर्ण असे झाडं आहेत, नारळाचे जे त्याचे. तर संपूर्ण अशी ही बाग आपल्या घराच्या समोर होती. आपण बघू घराच्या समोर पण कशी बाग आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की हे असं फुलाचं झाड आहे वेलीचं, ह्याला असे फुलं आलेले आहेत. आणि हे झाड जर तुम्ही बघितलं तर पूर्ण हा वेल आहे, हे बघू शकता. तर हा वेल पूर्णपणे वाळून गेलेला होता आणि ज्या टायमापासून आपण ते तलाव केला, पाणी दिलं, त्या टायमापासून असं पावसाळ्यासारखं, पावसाळ्यामध्ये जसे झाडं असते तसे झाडं हे दिसायला लागले. सध्याला कळ्या आलेले बघू शकता. तर हा वेल मस्त फुलांचा एकदम असा सुंदर असा वेल आहे. तर असं हे आपण ते तलावाचा फायदा आहे. आणि संपूर्ण परिसर तुम्ही बघितला तर तुम्हाला सध्या जी झाडाची अवस्था आहे पूर्ण काडी काडी स्वरूपात अवस्था आहे आणि काही झाडं फुटलेली आहेत. तर असं हे आपलं छोटंसं घर आणि घराच्या समोरचे हे झाडं, तर अशा प्रकारचं हे सगळं वातावरण जे आहे हे दाखवण्याचं एकच कारण आहे, कारण आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस आपण आपलं घर परिसर दाखवत असतो. पण ही झाडं होती, हे झाडं संपूर्ण चालली होती. आणि हे तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की झाडं कसे चालले होते, म्हणजे वायाला गेले होते. आणि इथं बघू शकता तुम्ही, हे बॉटल पामचं झाड आहे, हे सध्या संपूर्ण असं वाळून गेलेलं आहे, कारण ह्याला पाणी जास्त लागतं मित्रांनो. हे आपल्या इकडं येणारी ही गोष्ट नाही, आपल्याला वाटलं होतं हे चांगलं म्हणजे शोभेची वस्तू आहे आणि आपल्या घरासमोर असावी. तर मित्रांनो ह्यामधले उगाच 2-4 झाडं लावलेले आहेत आणि आपल्या इकडे खडक असल्यामुळे ह्या खाली संपूर्ण खडक आहे आणि हे झाड पूर्णपणे वायाला गेलेलं आहे. इकडं पण बघू शकता मित्रांनो, संपूर्ण असं म्हणजे जर आपला परिसर बघितला तुम्ही तर सगळा असा एकदम मस्त असा परिसर आहे. आणि पावसाळ्यामध्ये जर रंगीबेरंगी फुलं असतात, फुलपाखरं ह्याच्यावर येऊन बसतात आणि एक पक्षासाठी एक हक्काचं घर आहे आणि साईडला असं किलबिलाट असतो नॅचरलमध्ये आणि हा आनंद वेगळा आहे मित्रांनो. त्यासाठी आपण हे संपूर्ण असे झाडं लावलेली आहेत. यामधून काय कुठलं उत्पन्न वगैरे भेटत नाही, पण यामधून ऑक्सिजन एक वेगळा आनंद असतो. त्यासाठी आपल्याला एक आवड पण आहे मित्रांनो पूर्ण झाडांची, फळांची, फुलांची, त्यामुळे आपण हे झाडं लावलेली आहेत. इकडं पण बघू शकता शोचे झाडं इथं संपूर्ण, इकडं पाठीमागं बघा. सध्या जे आपण झाडांना पाणी दिलेलं आहे सगळं तुम्ही परिसर बघितला, बरेचसे अजून झाड आहेत. संपूर्ण झाडं दाखवणं पॉसिबल नाही, कारण प्रत्येक एक एक झाडाची माहिती द्यायला म्हणलं तर आपला व्हिडिओ एकदम 1-2 तासाचा लाँग व्हिडिओ होईल. आपण शॉर्टकटमध्ये ही माहिती दिलेली. तर ज्यावेळेस आपण पाणी दिलं, हे कागदी फुलाचं झाड सगळ्याच्या परिचयाचं आहे, हे रोडच्या कडेला असतं. हे पण आपण एक शोचं म्हणून लावलं होतं, ह्याला पण असे फुलं आलेले आहेत. संपूर्ण जे परिसर आहे एक 8-15 दिवसामध्ये जसा आपला परिसर पाहिला होता, जसा पावसाळ्यामध्ये हे वातावरण असायचं एकदम छान वाटायचं, तसंच वातावरण अजून एक 4-8 दिवसामध्ये दिसल. तर असं हे आपलं परिसर आणि आपलं हे घर पाठीमागं तुम्ही बघू शकता की आपलं छोटे खाणी मस्त असं आपण शेतामध्ये घर बांधलेलं आहे आणि ह्या घराच्या भोवताली हा परिसर एक वेगळाच आनंद देऊन जातो आपल्याला. त्यासाठी आपण हे जे झाडं लावलेले आहेत, हे झाडं म्हणलं आपल्या मित्रांसाठी शेअर करावी, आपले झाडं कशी आहेत, आपला घराचा परिसर कसा आहे. अजून एक मित्रांनो एक तुम्हाला एक भारी एक महत्त्वाचं दाखवतो.
इकडे या. हे जर मित्रांनो तुम्ही बघितलं तर हे तुम्हाला आपल्या शेतामध्ये जे असतात ह्या म्हणजे त्याला काय म्हणतात, अशी फुलं असतात, तसंच एक झाड आहे हे नवीन, ह्याला असे भारी फुलं येतात ना, हे बघा हे, तर ह्याला बावा असं म्हणतात, जबरदस्त. हे बघा तुटलं माझ्याकडून, नुकसान झालं थोडं, पण हे मित्रांनो बघा असं एकदम भारी प्रसन्न वाटतं. असे झाडं जर आपण आपल्या घरासमोर लावले तर एक वेगळा आनंद असतो. आणि हे जर झाडं जर सुकायला लागली किंवा जळायला लागली तर दुःख असतं. त्यासाठी आपण हे संपूर्ण पाणी देऊन सर्व झाडांना एक नवीन जीवनदान दिलेलं आहे. संपूर्ण बघा तुम्ही इथं जर कुठं जर बघितलं तर प्रत्येक झाडाला अशा नवीन पालवी फुटलेली, नवीन संपूर्ण असं त्यांचं जीवन म्हणजे काय पुनर्जन्म झाल्यासारखं या झाडाचं संपूर्ण. तर असा आपला हा परिसर तुम्हाला कसा वाटला आणि आपलं हे घर, घराच्या समोर सभोवतालची जेवढी झाडं आहेत ते कसे वाटले आणि ह्याचं जे नाव आहे ह्या फुलाचं कोणाला जर परफेक्ट माहीत असेल तर कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बऱ्याच मित्रांच्या कमेंट आहेत की आपले जे रेल्वेचे व्हिडिओ आहेत ते कधी येणार आहेत, ते पण लवकर येणार आहेत. आणि आपले जे शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल किंवा फूड ब्लॉग असेल, हे संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो या महिन्यामध्ये तुम्हाला बराचसा स्टॉक आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. काही कामानिमित्त किंवा काही कारणास्तव आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बंद होते, ते लवकरच तुम्हाला जसे आपल्या झाडाला पालवी फुटली तसेच आपल्या चॅनलवरती एक नवीन पालवी फुटन आणि ह्या फुलासारखं बहरल असं तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह. तोपर्यंत नमस्कार आणि या फुलाचं नाव नक्की कळवा.